एक कुरूप बदक. उन्हाळ्याचे दिवस होते. आई बदकाने घरट्यात 7 अंडी घातली होती. अचानक तिला लक्षात आले, एक अंड वेगळं आहे. ह्याबद्दल तिला काळजी वाटली. नंतर काही दिवसांनी त्या सगळ्या अंड्यांना कडे गेली आणि पिल्लं बाहेर आली. ते वेगळं अंड मात्र फुटलं नाही. थोड्या वेळाने आवाज होऊन त्यातून एक पिल्लू बाहेर आलं. ते पिल्लू इतर पिल्लांसारखे पिवळे नव्हते आणि त्याचा आवाजही वेगळा होता. इतर पिल्लं त्यावर हसू लागली. आई बदकाला त्याची काळजी वाटते आणि ती त्या पिल्लाला जवळ घेते. ते पिल्लू दुःखी असते आणि एके दिवशी कोणालाही न सांगता ते घर सोडून निघून जातं. पोहत पोहत लांब निघून जातं. नदीकाठी त्याला त्याच्यासारखे दिसणारे काही पिल्लं दिसतात. तो फार खुश होतो आणि त्यांच्या जवळ जातो. ते बदक नसून हंस असतात आणि आपण बदक नसून हंस आहोत हे त्याच्या लक्षात येते. आई हंस त्या पिल्लाला जवळ घेते आणि माया करते. अशा प्रकारे ते सर्वजण एकत्र आनंदी राहतात. मिदास राजाची गोष्ट. दूर देशी मिदास नावाचा राजा राहायचा. त्याच्याजवळ खूप संपत्ती होती. त्याच्या राज्यात सगळे सुखाने राहायचे, तरीही तो सदा दुःखी असायचा. त्याला आणखीन सोन्याची अपेक्षा असायची. एके दिवशी मिडासच्या बागेत देव प्रकट होतात. त्याला म्हणतात, तू एवढा दुःखी का आहेस? मिडास हात जोडून म्हणतो, मला सोनं आवडतं. माझी अशी इच्छा आहे की माझ्या आजूबाजूला सोनंच सोनं असावं. देव म्हणतात, तुझी इच्छा मी लगेच पूर्ण करतो. तू ज्याला पण हात लावशील ते सोनं होईल. तथास्तु. मिदास राजा त्याच्या गुलाबाच्या झाडाला हात लावतो. गुलाब लगेच सोन्यामध्ये बदलते. तो आनंदी होतो आणि अख्खी बाग सोन्याची करतो. काही वेळाने त्याच्या जेवणाची वेळ होते आणि तो जेवायला बसतो. पोळीचा तुकडा तोडायला हात लावतो तर पोळी सोन्याची होऊन जाते. थाळीतील सर्व अन्न सोन्याचे होते. तो चिडतो, वैतागतो, पण त्याला जेवता काही येत नाही. त्याची अशी अवस्था बघून त्याची मुलगी त्याला मिठी मारायला येते. मिडास त्याच्या मुलीला हात लावतो त्या क्षणात ती सोन्याची होते. मिडास जोर जोरात रडायला लागतो. हे मी काय केलं? मी एवढा लोभी कसा झालो? अचानक देव तिथे प्रकट होतात. अरे राजा, तू रडत का आहेस? तुझ्या चारी बाजूला सोनं आहे ना? तू तर खूप खुश पाहिजेस. तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. मिडास देवाच्या पाया पडतो. नको मला सोनं, मी लोभी झालो. माझी मुलगी माझी संपत्ती आहे. कृपा करून हा वरदान तुम्ही परत घ्या आणि माझ्या मुलीला परत जिवंत करा. देव म्हणतात, तथास्तु. सर्व काही आधीसारखे होते. मिदास राजा आपल्या मुलीला मिठी मारतो आणि देवाला धन्यवाद म्हणतो. कथेचं तात्पर्य, माणसाने लोभ करू नये. कोल्हा आणि बकरी. एके दिवशी एक कोल्हा जंगलातून प्रवास करत होता. त्याला खूप तहान लागते आणि म्हणून तो पाणी शोधायला लागतो. त्याला थोड्या अंतरावर एक विहीर दिसते. तो त्या विहिरीत पाणी प्यायला वाकतो, पण त्याचे दुर्भाग्य, तो त्या विहिरीत पडतो. ती विहीर खोल असल्यामुळे तो वर चढू शकत नाही. तितक्यात एक बकरी तिथे पाणी प्यायला येते. तिला विहिरीत तो कोल्हा दिसतो. काय रे कोल्हे दादा, ते विहिरीचे पाणी कसे आहे? बकरी कोल्ह्याला विचारते. कोल्हा म्हणतो, ताई, पाणी खूप गोड आहे, आत येऊन बघ की. ती बिचारी बकरी त्या लबाड कोल्ह्याचे ऐकून पाण्यात उतरते आणि अडकते. कोल्हा म्हणतो, मी तुझ्या पाठीवर चढतो आणि बाहेर पडतो, त्यानंतर मी तुला बाहेर खेचून घेईन. बकरी तयार होते. कोल्हा बकरीच्या मदतीने विहिरीच्या बाहेर येतो आणि पळून जातो. बकरी त्याला हाक मारते, पण कोल्हा तिथून पळून गेलेला असतो. कथेचं तात्पर्य, अतिघाई संकटात नेई.